नमस्कार, मी बोलत आहे विश्व निर्माता न्यूज रिपोर्टर. चला तर पाहू येथील घटना.
तुम्हाला त्यांनी मारलं का?
वाडी.
होय, तुम्हाला त्यांनी मारलं?
हा.
कशाहून झाली भांडणं?
सारखे भांडणं करीत राहायचे ते.
हो का?
हा.
किती जणांनी मारलं तुम्हाला?
तिघांनी.
तिघांनी का?
हा.
कसं कसं झालं ते?
ते माझे मालक, माझा मुलगा गाडीवर निघून गेले आणि नंतर मी गुरांना कुट्टी करीत होते. कुट्टी करताना मी पुढं बघून कुट्टी करीत होते. मागून योगेश जाधव आणि त्याची त्याची मंडळी आणि त्याची भाऊजाई. योगेश जाधव मी कुऱ्हाडीने मागून डोक्यात कुऱ्हाड घातली. आणि त्याच्या मंडळीने, ज्योती योगेश जाधवने औषध खाली पाडून औषध पाजायचा प्रयत्न केला. साऱ्या तोंडावर माझ्या औषध पडलं आणि अश्विनी जाधवनी माझा कान कापला, इळेनी कान कापला.
हो का?
हा.
आणि काही नेलं का तुमचं?
हा, गळ्यातलं नेलं 1.5 तोळाचं.
हं.